वाहून आली, पाऊस आला, गारपीट आला आणि पुरा नायनाट केलं तर मग का करशील?
काय करणार आहे तुम्ही? मग मी बोलले कसं मग तुम्ही? राहू दे त्या वावरामध्ये.
अगं, हे भगवत कार्य वेळेवरच सांगितले जाते.
तुम्ही जा, मी नाही.
माझे दोन शब्द ऐकते. आपण बाबाचे सेवक.
हा, मग?
आपण कसं बोलणार तर मग आपल्या मार्गामध्ये काय आहे?
काय?
चार तत्व, तीन शब्द, पाच नियम.
हा.
हा?
हा ना.
मग तू आता चार तत्व, तीन शब्द.
हा.
मग तू आता नियमानं तत्वानं चालून राहिलीस का?
काहून नाही?
मर्यादेमध्ये आहेस का तू?
अहो, पण जेव्हा म्हणलं तेव्हा.
माझा ऐक.
काय म्हणता मी नाही?
बाबाचे सेवक आहो आपण.
हा.
पत्नीनं पतीचं ऐकायचं.
कसं? म्हणजे पती काय बी म्हणते तरी चालेल, पण ऐकायचं.
तू माझा ऐक.
हा.
अर्धांगिनी माझी सेवा, तू पदरान राय. आपण या मार्गाचे सेवक आहोत.
हा ना, बरोबर आहे.
आणि अशी तावानं जर चालत असशील, तर हा संसार बरोबर चालणार नाही.
हा, काहून?
ते आळवत राहील, आयुष्यभर आळवं राहील, नाही ते मुलं बाळही तसे आळवे राहील.
काय म्हणाले मग?
नवऱ्याचं मीठ तर बायकोचं पीठ, तेव्हा संसार चालते नीट.
हा, हा ना, बरोबर आहे.
म्हणून काय म्हणतो मी?
काय म्हणाले सांगा.
अर्धांगिनी माझी सेवा, तू माझी अर्धांगिनी आहे, तू माझी धर्मपत्नी आहे.
असं होय.
अर्धांगिनी माझी सेवा, तू पदरान राय.
हा.
हा संसार माझ्या जिंदगानी, हा संसार माझ्या जिंदगानी.
अर्धांगिनी माझी सेवा,
अर्धांगिनी माझी सेवा पदरान राय, अर्धांगिनी माझी सेवा पदरान राय. हा संसार माझ्या जिंदगानी न पाय, हा संसार माझ्या जिंदगानी.
अर्धांगिनी माझी सेवा पदरान राय, अर्धांगिनी माझी सेवा पदरान राय, संसार माझ्या जिंदगानी पाय, हा संसार माझ्या जिंदगानी पाय.
अगं मंजुळा, बायको नवऱ्याचं ऐकणार नाही, नवरा बायकोचं ऐकणार नाही, तो संसार चालणार नाही.
हा, तुम्ही अर्ध म्हणा की बरं म्हणा, तुम्हाला जायचं जा, मी जाणार नाही.
अगं पण मला हवनाला जाणं आहे.
नाही, नाही, नाही.
कसं करावं बाबा, ह्या बायाही मोठ्या आसमानात चढते आजकाल. हा, काय करा आता, शब्द दिला आहे, हवनाला जाणं जरुरी आहे. इकडे वांगे टमाटर पडल्या, तिथेही नाही जात म्हणते. कराव तर कराव काय?
बाबा, माझा मित्र आहे, त्याचा सल्ला घेऊन पाहतो.
का म्हणते तू?
दादा प्रकाश.
चला बरं, कारण का आज इंदिरा टोली येथे कोजागिरी निमित्त हवनाचा कार्यक्रम आहे. आज इथं मला पण आमंत्रित केलाय आणि माझ्या दोस्त नितेश भाऊ याला आमंत्रित केलाय. मी त्याच्या घराकडे जातो, कारण का वेळ होऊन राहिली आणि गेला पाहिजे, कारण का तो माझी वाट पाहत असेल म्हणून गेला पाहिजे. आणि काय त्याचे विचार आपण दोघे हवनाला हवन करायला गेला पाहिजे. चला, कोजागिरी निमित्त हवन आहे, गेला पाहिजे त्याच्या घराकडे. लमचे वाढे लमचे, दोघंही लमचे. अरे नमस्कार ओ भाऊ, नमस्कार नितेश भाऊ, नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा.
अरे महाराजा, मी कमीत कमी अर्धा तास झाला इथं वाट पाहून राहिलो तुझीवाली.
हो का?
हा? तू तीन वेळा त्या वहिनीले अहो जा नाव जा नाव जा नाव. हे काय जानाव जानाव लावला का?
हुकम हुकम नको करू ना भाऊ, पहिले.
काऊन?
गरला गुरला माणूस आहे.
गरला गुरला तू?
हो? का दिसत नाही तुला?
अरे मला काय म्हणायचं आहे?
हा.
तुले तुला हवनाला जायचं आहे किंवा नाही जायचं आहे?
अरे बाबा प्रकाश, मी शब्द दिलाय, पण तुला काय सांगू, आपत्ती अशी विचार आलाय मला.
काऊन?
तुला तो माहित आहे.
काऊन, झालं का?
माझ्या शेतामध्ये माझं मारवा आहे.
हा.
वांगे आहे, पालक आहे, गोबी आहे.
हा.
ते काल तोडली दादा.
हा.
आता मला माहित नाही.
हा.
भाऊरावजीनं मला शब्द दिला का तुम्हाला हवनाला यावं लागतं.
आणि मला पण जायचं होतं तिथंच.
पण दादा, गोष्ट एक आहे.
कोणती?
ते माल मार्केटला नेला नाही तर तो पूर्ण खराब होतो.
खराब होईल.
आणि हवनाला गेलो नाही तर भगवंताच्या शब्दाचा अपमान होतो.
हा. अपमान होईल.
मग कराव तर कराव काय?
तर मग मी झालं का आता इथं मग?
झालं म्हणजे अशी एक गोष्ट झाली.
हा. कोणती?
मी माझ्या पत्नीला म्हटलं की मंजू, तू हवनाला जा, मी शब्द दिला, नाही तर मी जातो.
हा. हा. अच्छा, हो, बरोबर आहे.
नाही तर तू वांगे घेऊन जा बाजारले, नाही तर मग मी जातो.
बजारले. अच्छा, मग?
तर काय सांगू भाऊ, म्हणते ताप आला म्हणते.
बरोबर आहे, ताप आला म्हणते. मले सांग भाऊ.
हा.
आपण त्या घरी सेवा, माझ्या घरी सेवा आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
बरोबर.
बरोबर आहे.
आपण बाबा
त्याच्यापासून सुखी समाधान आपण झालो.
भगवंतापासून, महात्यागी बाबा जुमदेवजीचे उपकार.
ज्याचं मन साफ त्याचं तन साफ.
बरोबर.
बरोबर आहे ना? मले म्हणायचं तुम्ही दोघे सेवक, आपण दोघे सेवक. मले म्हणायचं तुले पत्नी म्हणजे सेवकाचे सेवक सेवकी नाही ते?
आहे ना.
आहे ना?
हो.
मी त्या शब्द पाळू शकत नाही.
पण माझ्या
म्हणजे तुझ्या भगवंताचा अपमान करणं आहे का नाही?
बरोबर आहे?
हा, काही झालं तरी चालेल प्रकाश.
हा, भगवंताचा अपमान करणार.
हो.
बरोबर आहे. मला तर असं वाटून राहिलं भाऊ, नाव ठेवलं गंगाधर, आंघोळ नाही महिनाभर.
नाही का?
नाही ना, तसंच वाटून.
नाही बाबा, मी
मले म्हणायचं आहे, ज्या माणसानं कधी हे भक्ती होत नसल तर त्यांना मार्ग धरावा नाही.
बरं, तू माझी एक गोष्ट ऐक.
कोणती ऐक म्हणते? अरे भाऊ, आम्ही दोघंच नवरा बायको.
हो हो.
समजलास का?
बरोबर.
दोघंच नवरा बायको. अरे, आमच्या समोर असे लोक झुरतात का आम्हाला पाहून?
एवढं तुमचं चांगलं चाललं.
एवढं म्हणजे, अरे त्या भगवंताची कृपा.
तर दादा प्रकाश.
हा.
बरं, माणसापासून माणूस सुधरते.
माणसापासून माणूस सुधरते.
बाईपासून बाई.
अरे, बाईपासून बाई सुधरते. दोघे नवरा बायको जर सुधरलं तर माहिती का, ग्रामपंचायत सुधरल.
बरोबर.
ग्रामपंचायत सुधरली तर अरे, तहसील सुधरल.
गाव सुधरल. तहसील, बरोबर.
तहसील सुधरली तर जिल्हा सुधरला तर
जिल्हा सुधरल. राज्य सुधरल.
म्हणजे आता काय वाद आहे का?
तर मग एक गोष्ट ऐकते का माझी?
हा.
तुझ्या पत्नीला जास्त अनुभव आहे मार्गाविषयी.
मार्गाविषयी, बरोबर आहे. हो.
आम्ही आता आता चाललो.
आता हो, नवीन नवीन हा.
नवीन आहोत.
हा.
एखादा महिना झाला.
हा.
पण तुम्हाला फुल अनुभव आहे, भरपूर अनुभव आहे.
अरे बाबा, आहेत ना.
म्हणून म्हणतो, प्रकाश भाऊ, तू आपल्या पत्नीला घेऊन माझ्या घराकडे ये.
हा. हा. येऊ.
आणि मार्गाविषयी माझ्या पत्नीला दोन शब्द सांग.
तिला दोन हा.
नाहीतर मग मी तिला घेऊन मार्गदर्शकाकडे जातो.
हा, मार्गदर्शकाकडे.
हो, नाहीतर मग तू आपल्या पत्नीला घे, तूही सेवक आहे.
हो.
तूही माझ्या पत्नीला समजू शकते, तुझी घरवाली.
बिलकुल समजू शकते ना.
ये बरं, चाल, आण बरं लवकर.
5 मिनिटात येतो.
लवकर ये.
लवकर येतो, पण तुला चाला लागेल माझ्यासोबत.
ते वांगे भेटले सडले तरी चालेल.
हा.
मी हवनाला येईल.
शाबास.
माझा शब्द आहे.
चला, आमचे सेवक आहेत खरं. महिना झाला म्हणते, कायच्या तुमच्या कार्य सिद्ध होणार म्हणते. अरे, भाव तिथं वाणी अशी देवाची ह्या म्हणते. हा, मग तुम्ही सेवक हा, आता मग त्याच्या हिशोबाने चाला ना, काहीच कमी होत.